नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या ठिकाणाहून आपल्याकडे हरभऱ्याचे बाजारभाव पावती मिळालेले. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेले 40 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 6640 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 9 क्विंटल, हायेस्ट दर आहे 6560 रुपये क्विंटल, मीडियम दर आहे 7400 रुपये क्विंटल, व्हरायटी आहे गरडा हरभरा. तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी हायेस्ट दर आहे 6700 रुपये क्विंटल, व्हरायटी आहे काबुली हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी जास्तीत दर आहे 9400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8700 रुपये क्विंटल, जात आहे काबुली हरभरा.